हुमणी नियंत्रण कशा पद्धतीने करायचं व त्याविषयी आपण ह्या ठिकाणी सविस्तर असं या ठिकाणी आपण मार्गदर्शन करत आहोत. ह्या खरीप हंगामामध्ये हुमणी या किडीमुळे भुईमुग असू द्या किंवा खरीपमधली ज्वारी, बाजरी, मका, ऊस यासारख्या पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान ह्या हुमणी अळीमुळे होत असते. हे टाळण्यासाठी किडीचा जीवनक्रम जाणून प्रौढ व अळीच्या अवस्थेचा नाश सामुदायिकरित्या करणे आवश्यक आहे. यासाठी आपल्याला जर हुमणीची जर आपण कीड बघितली तर ही बहुभक्षी कीड आहे. त्याचप्रमाणे कोणत्याही पिकावर आढळते तर ही साधारण प्रामुख्याने ऊस, त्याप्रमाणे परत भुईमुग आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे, मका आहे, या पिकावर मोठ्या प्रमाणात आपल्याला ह्याचा प्रादुर्भाव आढळून येतो. जर ह्याची नुकसानीची तीव्रता जर बघितली तर साधारण तीस ते ऐंशी टक्केपर्यंत नुकसान हे हुमणी करू शकते. जास्त करून हे वालुकामय जमिनीमध्ये आणि अधिक उपद्रव आपल्याला दिसून येतो. या जीवनक्रमामध्ये बघितलं तर अंडी, आळी, कोश आणि भुंगिरे अशा चार अवस्थामध्ये त्यात आळी अवस्था पिकाच्या मुळावर जगते आणि त्या सर्वात नुकसानकारक अवस्था असून ती तीन वेळा कात टाकत मोठी होते. संपूर्ण जीवनक्रम वर्षभरात पूर्ण होत असला तरी त्यात आळी अवस्था ही सहा ते आठ महिने इतकी मोठी अवस्था आहे. नियंत्रणाच्या उपायामध्ये हुमणीच्या जीवनक्रमात भुंगेरे ही एकच अवस्था थोड्या कालावधीसाठी जमिनी बाहेर असते, बाकी सर्व अवस्था ही जमिनीत असतात. त्यामुळे या अवस्थेत किडीचा बंदोबस्त करण्याचा जास्त लक्ष देणे गरजेचे आहे. आणि हे काम फक्त वैयक्तिक एका शेतकऱ्यानं न करता जवळपासच्या परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी आपल्या बांधावर असणारे लिंबाचे किंवा बाबळीचे झाडे अशा ठिकाणी अशा पद्धतीनं जर हे आता आपण बघितलं ह्या ठिकाणी की हे लाईट ट्रॅप, सोलरचा लाईट ट्रॅप आहे आणि ज्या पद्धतीनं पाऊस म्हणजे ज्यावेळेस पहिला पंच्याहत्तर मिलीमीटरचा पाऊस पडेल त्यावेळेस जमिनीतले जे हुमणीचे भुंगिरे ह्या यजमान झाड म्हणजे आपण त्यामध्ये म्हणलो की बाबूळ आणि कडुलिंब ह्याचे पानं खाण्यासाठी ते वर्षातनं एकदाच फक्त बाहेर येतात आणि तो जो कालावधी आहे तो आहे पहिला वाळवाचा पाऊस, म्हणजे साधारण पहिला जो पंच्याहत्तर मिलीमीटर ते नव्वद सेंटीमीटरचा पहिला जो वाळवाचा पाऊस पडतो त्याच पावसामध्ये वर्षातनं एकदा ते येत असतात. आणि भुंगेरे तो बाहेर आल्यानंतर ह्या झाडावर ते पाला खात असताना नर आणि मादी यांचं मिलन त्या ठिकाणी होतं. मग अशा टायमाला जर संध्याकाळी तुम्ही सात ते नऊच्या दरम्यान ठिकाणी ह्या तर ठिकाणी तुम्ही आलो लाईट ट्रॅपजवळ आणि इथल्या जर काही फांद्या तुम्ही हलवला तर ते किडे ह्या आपण कीटकनाशक किंवा केरोसिन टाकलेल्या पाण्यामध्ये जर ते किडे पडले किंवा काही ते ह्या कड कडन काळ जर किडे पडले तर ते गोळा करून आपण हे ह्या ट्रॅपच्या पाण्यामध्ये आपण टाकून ते नष्ट करायचे आहेत. फक्त हे एका शेतकऱ्यानं न करता ह्या परिसरामधील जेवढे काही शेतकरी आहेत त्यांनी आपल्या बांधावर अशा पद्धतीनं जर ट्रॅप बसवले तर ह्या किडीचा कायमचा समूळ असा व्यवस्थापन आपल्याला ह्या ठिकाणी करता येईल. आणि दुसरं म्हणजे की ज्यावेळेस ही सूर्योदयापूर्वी पुन्हा जमिनीत ते किडे परत निघून जाणार आहेत हे बिल आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. आणि ह्यांच्या अंडी घालण्याचा जो कालावधी आहे तो साधारण जून ते जुलै, म्हणजे जमिनीत साधारणपणे आठ ते दहा सेंटीमीटर खोलपर्यंत साबुदाणाच्या आकाराची व लांबट गोळ आळी आपल्याला त्या ठिकाणी आढळून येईल. एक मादी तिच्या पूर्ण जीवनक्रमामध्ये साधारण साठ ते संदरा सत्तर अंडी घालते. अंड्यातून नऊ ते दहा दिवसात आळी बाहेर पडते. आळी अवस्था जर पाहायची म्हणलं तर साधारण पाच ते सहा महिन्याची ही आळी अवस्था आहे. जमिनीत ती दहा ते पंधरा सेंटीमीटर खोल अर्धगोलाकार पडून राहते. हीच पिकासाठी नुकसानकारक अवस्था आहे. ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यानंतर आळी जमिनीत खोलवर कोशावस्थेत जाते. कोश तांबूस तपकिरी रंगाचा व टणक कोशावस्था साधारण वीस ते पंचवीस दिवस असते. प्रौढावस्थेमध्ये जर कोशातून निघणारे प्रौढ कीटक पहिल्या पावसापर्यंत जमिनीतच सुप्त अवस्थेत भुंगेरे सुरुवातीस पिवळसर पांढरट व कालांतराने तपकिरी होतात. आणि भुंगेऱ्याचा आयुष्य सुमारे साधारण एक ऐंशी ते नव्वद दिवस आहे. हुमणीची अशा प्रकारे एका वर्षात एक पूर्ण पिढी सर्कल त्यांचा पूर्ण जीवनक्रम ह्या ठिकाणी पूर्ण होतो. प्रथम अवस्थेतील आळ्या पिकाची तंतुमय मुळे खातात, ती उपलब्ध नसल्यास सेंद्रिय पदार्थ खातात. तंतुमुळाचा फडशा पाडल्यानंतर मुख्य मुळे खातात आणि मुख्य मुळे खाण्यास सुरू करतात, परिणामी झाड वाळते. एका झाडाचे मूळ कुरतडल्यात कुरतडून खाल्ल्यानंतर हुमणी दुसऱ्या झाडाकडे वळते. शेतात एका ओळीत झाडे वाळल्याचे आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. आणि नुकसान प्रामुख्याने आढळणारे महिने म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्यात प्रामुख्याने आपल्याला मोठ्या प्रमाणावर हुमणीचा नुकसान केलेले झाडं आपल्याला दिसून येतील. ह्यामध्ये एकात्मिक कीड नियंत्रण करत असताना उन्हाळ्यात खोल नांगरट करणे आवश्यक आहे. त्यामुळे जमिनीतील किडीच्या सुप्त अवस्था प्रौढ किड्याचा या ठिकाणी नाश होणार आहे. लागवडीपूर्वी चारीत एरंडी खत अडीचशे किलोग्रॅम प्रति हेक्टरी दिल्यास भुईमुगातील नुकसान टाळणे शक्य होणार आहे. यजमान झाडं म्हणजे आपण जसं सांगितलं की लिंब आणि बाबूळ या झाडावर जर प्रति दहा लिटर पाण्यात कार्बारिन साठ टक्के वीस ग्रॅम किंवा थायोडिकार्ब पंच्याहत्तर टक्के दहा ग्रॅम द्रावण सर्व पानावर व्यवस्थितरित्या जर आपण फवारावे. पीक लागवडीपूर्वी फोरेट दहा टक्के दाणेदार पंचवीस किलो प्रति हेक्टरीप्रमाणे जमिनीत आपण हे जर टाकले तर ह्याचे बऱ्यापैकी समूळ उच्चाटन होऊ शकेल की ज्यावेळेस वा पहिला वाळवाचा पाऊस म्हणजे पंच्याहत्तर ते नव्वद सेंटीमीटर पाऊस पडेल त्यावेळेस जमिनीमध्ये हुमणीचे असणारे भुंगेरे बाहेर येऊन या ठिकाणी लिंबाचं आणि बाबळीचं हे दोनच झाडं यजमान त्यांच्या असल्यामुळं ह्या झाडावर नरमादी एकत्र येऊन साधारण त्यांचा जो मिलनाचा जो कालावधी आहे तो संध्याकाळी दिवस मावळल्यानंतर ते साधारण एक नऊ वाजेपर्यंत ह्या कालावधीत ते लिंबाच्या झाडावर ह्यांचे लिंबाचे पानं किंवा बाबळीची पानं तुम्हाला कुरतडल्यासारखे काही ठिकाणी बांधावर तुम्हाला आढळून येतील. तर ह्या टायमाला जर तुम्ही त्या लिंबाच्या झाडाखाली जर अशा पद्धतीनं जर ट्रॅप बसवले, आता हा प्रकाश ट्रॅप आहे, सोलर ट्रॅप आहे आणि ह्या ठिकाणी आपण बघितलं की निळा टप ठेवलेला त्यात पाणी आहे आणि तुम्हाला कॅरोसिन मिळालं तर कॅरोसिन वापरू शकता किंवा एखादं तुम्ही कीटकनाशकसुद्धा ह्यात टाकू शकता, जेणेकरून ज्यावेळेस हे भुंगेरे संध्याकाळी गोळा होतील मिलनासाठी त्यावेळेस तुम्हाला हे संध्याकाळी एकदा आठ ते नऊच्या वेळेस येऊन तुम्हाला हे फांद्या जर तुम्ही हलवल्या तर ह्या ठिकाणी हुमणीचे जे भुंगेरे आहेत ते खाली पडल्यानंतर ह्या कीटकनाशकाच्या पाण्यामध्ये त्यांचा पूर्ण ह्या ठिकाणी मिळणार आहे आणि त्यांच्यामुळं जे त्यांचा जीवनक्रम पुढचं सायकल आहे ते सायकल ह्या ठिकाणी खंडित होणार आहे. ठिकाणी विजयकुमार भीमराव माळी यांच्या शेतामध्ये जो आपण ह्या उपक्रम राबवत आहे, गेल्या वर्षीसुद्धा ह्याच पद्धतीने आपण ह्यांच्या शेतामध्ये आपण हा उपक्रम राबवला होता. तर आपण त्यांना प्रत्यक्ष ह्या ठिकाणी विचारू की त्यांना मागील वर्षी काय ह्या ठिकाणी अनुभव आलाय का, म्हणजे ट्रॅप केल्यानंतर आपण त्यात भुंगेरे तुम्हाला दिसलेले आहेत आणि प्रादुर्भाव बऱ्यापैकी कमी झालेला आहे.
पडताना दिसलेले कमी होतो.
आता ह्यांनी लाईट संध्याकाळी कधी कधी वारा कावदळ्यामुळे राहत नाही, त्यामुळे सोलर ट्रॅप आपण बघितला की जेणेकरून जरी ह्या ठिकाणी वारं वादळ जरी आलं तरी हा ट्रॅप कंटिन्यू चालू राहतो आणि सोलर ट्रॅप असल्यामुळं ती किडी सोलरकडे अटॅक आकर्षित झाल्यामुळे ह्या.